निलेश घायवळ प्रकरणामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी समीर पाटीलवर प्रचंड गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते आणि त्यानंतर आता समीर पाटील यांनी पन्नास कोटींची अब्रू नुकसानीचा दावा ठोकणारी नोटीस जी आहे ती पाठवलेली आहे. नोटीस अर्थातच पोहोचली आहे. नोटीसीत नेमकं काय म्हटलंय हे जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर स्वतः रवींद्र धंगेकर आहेत. भाऊ, काय म्हटलंय नोटीस?
ह्याच्यामध्ये मला नोटीस आलेली आहे. काय पानं मराठीत आहेत, काय पानं इंग्रजीमध्ये आहेत. ह्याचा पूर्ण विचार करून मी माझं उत्तर दिलंच, पण आता मी जरा थोडं घाबरलेलो आहे. समीर पाटीलसारखा माणूस आज जर मला एक गुन्हेगार जर नोटीस देत असेल, मधल्या काळात तर असं तो बोलला की त्यांना मोका झाला पाहिजे, मग हा माणूस किती उंचीचा हे शोधला पाहिजे. आता मी कालपासून घाबरलेलो आहे, तर मी आता दादांना कडे जाणार आहे, चंद्रकांत दादा, आणि ह्याला मला तुम्ही वाचवा म्हणायची वेळ मला आलेली आहे, तर त्याचं उत्तरच मला त्यांच्याकडनं घ्यायची की आता मी काय केलं पाहिजे, कारण एवढा मोठा माणूस तुमच्या आजूबाजूला आहे ते पुणेकरांना आत्ता कळलं. पर विद्वान आहे, परत वकिलीची फौज त्याच्याकडे, गुन्हेगारी टोळी चालवतो तो, पोलिसांना हे पोलिसांच्या कारभारात ढवळाढवळ करतो. तरी आता मला दादांकडे ही नोटीस घेऊन जावी लागेल आणि मी त्यांना विचारणार की आता ह्याच्यामध्ये मला तुम्हाला वाचवावं लागेल.
पण समीर पाटील असं म्हणतात की रवींद्र धंगेकर फक्त कागद हातात घेतात आणि ते हलवून दाखवतात, पण त्याच्यात काय लिहिलेलं असतं, कुठले ऍक्ट, सही शिक्का नसतो, काय.
बघा ते त्यांनी काय म्हणणं आहे आणि काय नाही म्हणणं, ते माझ्याकडे पेपर आहेत, चुकीचे असेल तर त्यांनी मला नोटीस पाठवलं आहे, नोटीस पाठवली त्याचं उत्तर मी देईन.
आता तुमची वकिलांची फौज तयार आहे.
मला बरं झालं, मला आसिम सरोदे साहेबांचा फोन होता, धंगेकर तुम्ही पुण्यासाठी लढताय, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्हाला काही नोटीस आली की माझ्याकडे आमची अख्खी फौज पुणे शहरात जेवढे पुणेकर पुणेकर आहेत ते तुमच्या मागे उभे राहतील. मला त्यांच्यावर अनेक वकिलांचे फोन आले, आम्ही आहे, तुम्ही लढताय, आम्ही तुमच्याबरोबर आहे आणि तुम्ही प्रामाणिक पुणेकरांचा विषय करता. रोज एक मूर्ते पडतात, रोज आमच्या माता भगिनीचं कुंकू पुसलं जातं, त्याच्यावर कोण बोलत नाही, तुम्ही बोलताय, आम्ही तुमच्याबरोबर. त्यामुळे त्यांचेही आभार ह्या निमित्ताने मानायचे, कारण कोणीतरी माझ्या ह्या मागणीला पाठिंबा देत आहे म्हणून त्यांची मनापासून मी आभार मानतो.
पण समीर पाटील असं म्हणतात की तुम्ही जे काही आरोप त्यांच्यावरती केले किंवा तुम्ही म्हटलात की ते चंद्रकांत दादांच्या ऑफिसमध्ये काम करतात वगैरे, त्यांचे ओ एस डी आहेत वगैरे, अशा पद्धतीचे आरोप केले. ते म्हणतात की या सगळ्या आरोपांमुळे माझ्या बिझनेसवर याचा परिणाम होतोय, कारण मी असं कुठलं काम करत नाही.
मी समीर त्याच्या मधल्या वडिलांचं नाव घेतलं का? समीर पाटील MAHARASHTRAत एक एक आहे, हाच एक एक. पूर्वी लोक म्हणायचे नाक दाबलं की तोंड उघडायचं, मी नाक बी नाही दाबलं कारण आपोआपच तोंड उघडलं. समीर पाटील ह्या MAHARASHTRAत एक माणूस आहे का?
अनेक लोक असतील ना, काय माहिती आता हा आलाय, आता ह्याला शोधतोय मी, मग ह्याला शोधलं तर हा मोक्याचा गुन्हेगार, मग परत शोधलं तर हा दादांच्या कामात ढवळाढवळ, पोलीस स्टेशन, पोलिसांच्या कॅनव्याच्या गाडीत, मग निलेश घायवळ टोळीचे ह्याचे संबंध, हे सगळं मग हळूहळू यायला लागलं.
म्हणजे हे ते नाहीये सगळे.
मला हा समीर पाटील ह्यांनी मला हा होऊन आलाय पुढं, आणि मग मला आता याला उत्तर द्यावं लागेल. आणि मी हे जे उत्तर जरा दादांकडे जाऊन घेणार आहे, कारण हे विचारवंत दिसतं आणि हा विचारवंत जर एवढा मोठा माणूस जर दादांच्या आजूबाजूला असेल तर त्याचं उत्तर दादा देतील.
ते असं म्हणतात की कुठेतरी चहा वगैरे पिताना काढलेला तो फोटो आहे, तोच एक फोटो फक्त दाखवतात, बाकीचे फोटो का दाखवत नाही घायवळ?
मी काय म्हणतो, चहा पिताना कोरोनाच्या काळात ते शंभर फोटो आहेत. आता शंभर फोटोमध्ये तर आता तुम्हाला सांगू पुण्य त्याच्यामध्ये पोलिसांच्या गाडीत ह्याचा वावर आहे, त्याचे फोटो लोकांकडे आहेत, त्याच्या हळूहळू येते बाहेर. आणि पोलिसांकडं माहिती नाही का, सी पींनी तपास करा हा समीर पाटील का ढवळाढवळ करतो आणि खोटे किती गुन्हे दाखल केले, कोणावर केले, त्याची माहिती दिली पाहिजे. समीर पाटीलच्या सांगण्यावरनं किती गुन्हे दाखल केले हे कळलं पाहिजे ना. आणि
पण ते असं म्हणतात की मुळात तुम्ही इतके सगळे आरोप त्यांच्यावरती करत असाल तरी सुद्धा भाजपकडून कुणी या सगळ्या विषयांवरती बोलताना दिसत नाही. आधी तुम्हाला शहराध्यक्ष असं म्हटले की ठोकून काढू, त्याच्यानंतर आता आणखीन एक पदाधिकारी उठून म्हणतात की तुमचं मानसिक संतुलन बिघडलं.
मी त्याचे वडील आहेत ना शिवराम मेंगडे, त्यांच्याबरोबर काम केलं. ते आजही दिसले तर त्यांना वाकून नमस्कार करतो. मधल्या काळामध्ये भाजपने त्यांच्यावर अन्याय केला होता, तरी आम्ही कधी भेटले तर त्यांच्यावर पद नसताना आजही त्यांना वाकून नमस्कार करतो. ती भूमिका ज्यांनी मांडली, त्यांनी जी भाजप रुजवली, जे त्या भागात काय नसताना भाजपला मोठं केलं, त्यांच्या मुलाकडनं असं अपेक्षित नव्हतं की गुन्हेगारीला पाठिंबा देताना त्यांनी मला मानसिक बोलणं योग्य नाही. कारण शेवटी तो त्याच्या वडिलांबरोबर, आईबरोबर मी सभागृहात होतो, त्याच्याबरोबर होतो आणि त्याच्यामुळं त्यांची त्यांनी आपली उंची किती आहे ती मोजली पाहिजे. जर तुझ्या उंचीमध्ये जर तुझ्या तुला असं गृहीत आहे का निलेश घायवळ टोळी करते योग्य आहे, ते कधीतरी पाप तुमच्या अंगावर आल्यानंतर तुम्हाला कळेल. सर्वसामान्य लोकांना जे भोगावं लागतं, एक वेळ तुमच्या अंगावर आलं तुम्हाला कळेल, ज्याच्या अंगावर येतं त्याला माहिती. हा पाळण्यात पाळण्यात ह्याला सगळी पदं मिळाली, ह्याच्या काय कष्टाने मिळले नाही, बापाची पुण्य आहे. त्यामुळे त्यांनी काय बोलावं, मानसिक संतुलन बिघडलं, आपण कोणा बोलतोय हे बी त्यांनी तपासलं पाहिजे आणि कशासाठी बोललो पाहिजे. तर त्याच्या वडिलांबरोबर, त्याची आई सभागृहात होती, आईबरोबर काम केलं, वडिलांबरोबर आजही ते भेटले तर मान सन्मानाने आम्ही बोलतो, कारण त्यांनी खऱ्या अर्थानं भाजप रुजवली. आता ही कुठली घायवळ भाजप रुजवतो का काय, मला आता त्याला जरा मला जावं लागेल त्याच्याकडे, जाणार आहे मी दिवाळीत भेट घ्यायला, दिवाळी भेट घ्यायला जाणार आहे त्याच्याकडे आणि त्याला विचारणार त्या बापासमोर की तुमचा पोरगा असं बोलतो, येडा झाला म्हणून. मी
पण समीर पाटील असं म्हटलं की आता मुळात हा सगळा विषय कोर्टाच्या अखत्यारीत आल्यामुळे मी या प्रकरणानंतर काहीच बोलणार नाही, काल नंतर मी धंगेकर या विषयावर काही बोलणार नाही आणि धंगेकरांनी सुद्धा अशा पद्धतीने परत बोलू नये असं ते म्हणत होते, कोर्टाची आचारसंहिता आहे वगैरे, पण तरी तुम्ही आज
मी तुम्हाला परत एकदा सांगतो की समीर पाटील नावाचा माणूस हा दादांच्या ऑफिसमध्ये ढवळाढवळ करतो, एवढंच बोललो मी. ह्याला का नाकाला मिरची झोंबली? हा नव्हता तर आलाच कशाला? आणि आला तर त्यांनी माझ्यावर आरोप केले, मी त्याच्यावर आरोपच केला ना अजून. मला करायचा आहे त्याच्यावर आरोप.
मग आता नोटीसीला उत्तर द्यायला पहिले
हा जरा सल्ला घ्यावा लागेल. एवढे विचारवंत लोक तुमच्या आजूबाजूला, तर मला आता लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे जावं लागेल.
नक्कीच आपण बघतोय माझ्याबरोबर माजी आमदार रवींद्र धंगेकर होते. जी काही नोटीस पाठवली आहे या नोटीसीला उत्तर देण्यासाठी स्वतः मी चंद्रकांत पाटलांकडे जाणार आहे. नोटीस मुळात काय आहे हे समजून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्याला कसं उत्तर द्यायचं वगैरे हे बघू, असं ते म्हणताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, top news marathi, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.